सर नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अमित विठोबा अंकारे,
हंकारे आणि गाव अरे तालुका
गाव कोती आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
जिल्हा सांगली. सर, आपण गाय आपल्या किती आहेत म्हटलं? जर्सी गाय किती वर्ष झालं आपलं गायचा व्यवसाय करताय सर?
या तीन आहे आपल्याला. गाय आत्ता दीड वर्षात नवीन चालू केली मी, नवीन यात पडली.
नवीन चालू केला का? पूर्ण नवीन आहे, थोडा अनुभव आहे.
पूर्ण म्हणजे अनुभव आहे थोडा, पण स्वतःहून चालू आत्ता केलं. वडिलांची ते गाय आहे, आहेत आता सध्या चार आहेत.
म्हणजे अगोदर वडील करत होते, आता चार गाय आहेत. आपण दीड वर्ष झाले गायचा व्यवसाय करताय, दुग्ध व्यवसाय करताय थोडक्यात.
होय.
मग तुम्ही अगोदर ज्या वेळा दूध चालू केला सुरुवातीला, त्यावेळेला दूध किती होतं गायांचं, काय म्हणजे काय बदल?
त्यावेळी सतरा अठरा लिटर होती. पहिली गाय माझी, हिच्यापासून सुरुवात केली.
ही पहिली गाय ही किती? बरं, अगोदर किती दूध देत होती ही गाय?
ही सतरा देत होती ज्यावेळी आणल्या त्यावेळी.
म्हणजे अगोदर ज्यावेळेला सुरुवात केला त्यावेळेला.
हं.
बरं, त्यानंतर दुधामध्ये काय फरक वाटला? नंतर काय वाढत गेलं का कमी आलं?
तुमचं प्रोडक्ट वापरायला मी दोन तीन महिने झालं वापरायला.
तीन महिने झालं वापरायला. कोणतं प्रॉडक्ट वापरायला?
हां, हे S C T milk charger.
Milk charger वापरायला, कॅटल आणि मिल्क चार्जर.
हां, घ्या ती तीन महिने होऊन गेले.
किती महिने झालं चालू करून तुम्ही? तीन महिने होऊन गेले.
हां.
ते वापरल्यापासून काय म्हणजे तुम्हाला बदल जाणवला?
म्हणजे आता ही गाई आणल्या त्यावेळी दुसऱ्या वेताची होती, तर गाभण तिसऱ्या वेताची खाली झाल्या.
हम्म हम्म
तर मग खाली झाल्यावर तिसऱ्या वेताला हिला चालू केलं तुमचं प्रोडक्ट.
हम्म हम्म
मग आता त्यावेळी सतरा दिली ती, तिला आता एकवीस साडे एकवीस सातशे लिटर दूध काढते.
एकवीस सातशे पर्यंत गेले. किती महिने झालं? तीन महिने झालं वापरताय.
हां, अजून हां तीन महिने तर चालू आहे, अठरा एकोणीस चालू आहे.
मग आत्ता दूध किती देते? अठरा एकोणीस, म्हणजे तीन महिने साधारणतः सरासरी वीस लिटर दूध चालू आहे.
हां, वीस. हां, चाऱ्यात बदल पडला जरा राहत येते.
आणि त्याच्या अगोदर सरासरी हा
चारा चांगला वीस वीस क्रॉस पण होते.
वीस क्रॉस पण होतंय. मग त्याच्या अगोदर सरासरी सतरा लिटर दूध होतं तुमचं, सोळा सतरा सोळा सरासरी सोळा सतरा.
होय. हां, सतरा सोळा सतरा सतरा
म्हणजे दुधात किती फरक पडला साधारणतः?
तरी पण तीन चार किलो
तीन ते चार लिटर फरक पडला. मग असा बदल तुम्ही काय केला की चार लिटर दुधामध्ये फरक पडला?
चारा ते हे सगळं वापरलं.
हा, मिल्क चार्जर वापरल्यामुळे चार लिटरचा फरक पडला.
हे मिल्क चार्जर वापरल्यामुळं चार खरंच प्रोडक्ट चांगला आहे.
चांगला आहे. आणि काय बदल जाणवला तुम्हाला दुधात तर चार लिटर फरक?
दुधात म्हणजे शायनिंग, अंगावर मास चढले, शेणाचं चमक, शेण घट्ट आले, गाई शांत समाधान,
हा हा हम्म बर, शांत समाधान झाले. म्हणजे अगोदर धडपडत होते, आता बघा किती शांत झाले.
रखडपणा नाही.
काही केलं तर काय होत नाही. अगोदर गोचड्या होत्या का तुमच्या जनावरांना?
नाही गोचड्या होत्या, आता एक सहा महिन्यात तर काय नाही, तेव्हापासून काय
अगोदर होत्या. म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून गोचड्या पूर्ण बंद झाल्या गोचड्या. आणि परत ह्या गाईच्या चकाकीमध्ये सुद्धा सुधारणा झाली.
चाराला राखत होती, नवीन माणसाला भुजत होती.
हा
तर आपण ती गेल्यानंतर गाई हलत पण नाही, तर जरा भुजत होती.
बर, आता किती शांत. म्हणजे अगोदर भुजत होते, आता किती म्हणजे ते दिल्यामुळे किती शांत झाले.
शांत समाधान झालं.
आणि दुसरं फॅटमध्ये एस एन एफ मध्ये काय फरक?
फॅट साडेतीन तीन सातच्या वर फॅट जात नव्हतं, तर सध्या सकाळी चार दोन, संध्याकाळी चार सात, चार पाच पाच, एक एक पॉईंटचा फरक पडला.
हम्म म्हणजे फॅटमध्ये साधारण किती
तीन पाच आहे, चार पाच चार सहा या लेवलला खेळ
ओके, आता फॅट वाढले, एक दोन पॉईंट फॅट वाढले.
फॅट वाढले.
आणि एस एन एफ मध्ये फरक?
एस एन एफ पहिला आठ दोन आठ एक असायचा, तर एस एन एफ सकाळी तरी नऊ झिरो नऊ एक, संध्याकाळी नऊ तीन नऊ चार नऊ चार.
हा हम्म.
एस एन एफ कधी नाही.
मग रेटमध्ये किती रेट किती फरक रेटमध्ये किती फरक पडला?
रेट अडीच तीन रुपये वाढला आहे
अडीच तीन रुपये प्रति लिटर वाढलं. आपलं दूध किती एकूण टोटल तिन्ही गायांचं?
प्रति लिटर. पहिला म्हणजे दोन तीन महिन्याच्या मागं पंचावन्न साठ लिटर होतं, आता एक बावन्न लिटर आहे.
साठ लिटर. आता बावन्न लिटर मध्ये तीन रुपयाने फरक पडला तर पैसे किती झाले दररोज? पाच त्रिक पंधरा.
पंधरा.
सरासरी जरी पन्नास न पाच त्रिक दीडशे रुपये तुम्हाला वाढवून मिळाले.
होय
रोजचं दीडशे रुपये वाढले.
होय.
वाढवून कशामध्ये? फॅट आणि एस एन एफ मध्ये.
एस एन एफमध्ये
आणि दुधाचं चारित्रिक आणि दुधाचं चारित्रिकम बारा, तिन्ही गायांचं मिळून साधारणतः दहा लिटर तर वाढलं.
तुझा खुराक तेवढा, चारा तेवढा, सगळं तेवढं. होय. दहा हां, तीनशे साडेचार साडेचारशे वाढले.
किती झालं होतं? ती तीनशे रुपये झालं. तीस रुपयानं धरलं आणि ही दीडशे म्हणजे किती वाढलं आपले?
साडेचारशे रुपये वाढले.
साडेचारशे रुपये वाढलं. बरोबर आहे काय? तुम्ही खोटं बोलताय असं म्हणजे नाही समोर म्हणजे असं काय आम्ही विचारायला म्हणून काय म्हणजे आम्ही आलोय म्हणून तुम्ही हा पडलाय का एवढा फरक?
नाही नाही, खोटं काय नाही, सगळं तुमच्या समोर चालू आहे. नाही, विचारायचा संबंध नाही, सगळ्यामध्ये फरक पडला.
एवढं साडेचारशे रुपये मध्ये तुमचा नक्की फरक पडलाय.
होय.
मग
आणि पहिला गाई चारा राखत होती, आता गाई चारा का राखत नाही.
हा तर ते राखत नाही. परत आता तंदुरुस्त देखील झाले.
होय.
साडेचारशे रुपये तुमचे वाढले. खर्च किती करताय त्या मिल्क चार्जरवर तुमचा आता खर्च किती
हम्म. खर्च रोजचा तीस तीस रुपये प्रति पडते.
प्रत्येक आहे? म्हणजे तेहतीस त्रिकम नव्याण्णव रुपये, शंभर रुपये
हां, नव्याण्णव रुपये.
रोजचं शंभर
खर्च, साडेतीनशे रुपये एक्स्ट्रा मिळाले तुम्हाला.
शंभर रुपये खर्च केला, साडेतीनशे रुपये आहे.
बरोबर आहे. त्याच्या अगोदर हे मिल्क चार्जर वापरण्या अगोदर तुम्ही मिनरल मिक्सरवरती किती खर्च करत होता?
मिनरल मिक्सचर त्यावेळी अनुभव कमी आहे.
नाही तरी पण किती खर्च करतो? अनुभव कमी असू दे, खर्च किती होत होता?
हम्म.
आता नऊ शंभर रुपये तर होते प्रतिदिन या तीन गायीसला.
शंभर होय. त्यावेळेला दीडशे रुपये तर जात होता सहज.
दीडशे म्हणजे तीन गायीसला दीडशे रुपये म्हणजे आपले नेट
हां, दीडशे आणि रिझल्ट असा नव्हता ना.
असा नव्हताच.
हम्म.
म्हणजे साडेचारशे रुपये तुमचे वाढले तीन गायीमध्ये. सगळ्यात महत्वाचं गाई सुधारल्या, चकाकी वाढली, दूध वाढलं, फॅट वाढलं, एस एन एफ वाढलं, शेणात फरक पडला, परत गोचिडवर वगैरे खर्च होतो आणि परत दवा
होय. गोष्टी ते काही नाही, गोट्यात आले की समाधान वाटते.
दवाखाना बंद झाला.
दवाखान्याचं काय
दवाखाना डॉक्टर गाईला लागत करायला तेवढंच येतो, बाकी सगळं आम्ही आता सात सत्तर टक्के डॉक्टर आम्ही स्वतः झाले आता.
म्हणजे अगोदर बर म्हणजे अगोदर काय होत होतं?
अगोदर काय नाही, दोन महिने दीड महिने जाऊ देत नव्हता, डॉक्टर येणार.
हम्म म्हणजे काय होत होतं? ताप वगैरे येत होत?
ताप वगैरे, परत हे व्हायरल इन्फेक्शन, इंटरनल इन्फेक्शन, मस्टॅटिस, कासावर जाणार असं हो, म्हणजे प्रॉब्लेम यायचीच ना.
हा हा म्हणजे हे होतच होतं, हे होतच होतं. मग त्यात आणि दूध कमी होत होतं.
हा, दूध आत येणार की
म्हणजे ते ते तर वेगळंच धरा, ते आपण फक्त नेट प्रॉफिट धरलंय.
ते वेगळंच. हम्म.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीतच तुम्ही हे वापराल्यापासून समाधानी आहात का?
बस आहे.
परत याची पाडी सांगत होता तुम्ही, किती महिन्याची पाडी?
ही पाडी दोन नोव्हेंबरला जन्मल्या.
ती दोन नोव्हेंबरला जन्मल्या.
हा,
बर, किती महिन्याची पाडी आहे म्हटलं?
ही पाडी आत्ता हिला उद्याच्या उद्या ही शंभर दिवस पूर्ण होणार.
बर, बघा सव्वा तीन महिने ती किती चकाकी आहे बघा, आणि समाधान आहे पाड्या असून देखील.
दोन तीन दोन फेब्रुवारीला तीन महिने पूर्ण झाले. शांत आहे.
बघा की अशा पाड्या थांबतात का हो? <laughs> आणि किती शांत आहे बघा. याला एक काम करा आता तुम्ही मिल्क चार्जर याला सुद्धा वापरायला चालू करा.
वापरणार आहे.
यानंतर आम्ही पुढल्या वेळा एक महिन्याने येऊ, त्यावेळेला रिझल्ट बघा.
ठीक आहे.
आणि आता तुम्ही सांगत होता की आणि परत कशामध्ये बदल तुम्हाला जाणवला हे मिल्क चार्जर वापरायलापासून असं वेगळं पण?
वेगळे पण म्हणजे शांत राहते काय, शांत राहते.
हा, शांत राहतात. आणि दुसरं
दुसरं म्हणजे काय आता म्हणजे गायच्या म्हणजे चम चमक वाढली आणि गाया अंगाने जाम जड झाले, सुधारले.
हा, म्हणजे गाया सुधारल्या, दूध वाढलं, फॅट वाढलं, एस एन एफ वाढलं, पैसे देखील वाढले आपले.
दूध वाढलं. किती तरी पहिला खाली तरी मालकाची आबरूच निघत होती.
<laughs> काय म्हटलं? किती
किती तरी घातलं तरी पहिला मालकाची आबरूच निघत होती.
का बरं? म्हणजे थके थकीच होत्या काय?
आणि अंगावर मात चढत नव्हतो.
मासच चढत नव्हती की खाऊन आपली जाबरू घालवत होती
नुसता खाली आपण धारा काढलं की ती गाई टाकल्यासारखी गाभ आहे की नाही असं वाटत वाटत होतं.
वाटत होतं.
आता एक गाई गाभण नाही, तिकडे जे काही गाभण नाही, दोन अडीच महिने खाली झाले.
हा,
आता ती सात आठ महिने गाभण असल्यासारखी गाई दिसते.
अरे बापरे, म्हणजे
गाई बघा या तरी गाई बघा या, अजून पाणी पिली नाही, धार काढायला अजून.
बर.
सकाळी सात वाजता पाणी पाजलं.
हा हा हा, म्हणजे गाभण असल्यासारखं वाटतंय, बरोबर आहे का?
गाईचं पोट बघा, तब्येत बघा. सहा सात महिने गाभण.
आणि किती शांत आहे बघा. आता मी बाहेर असून देखील म्हणजे गाय अजिबात हालत नाही बघा किती.
सतरा ऑक्टोबरला गाई घेतलेली ती.
बर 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 बर.
आणल्यापासून तुमचंच प्रोडक्ट चालू आहे.
त्याला मिल्क चार्जर सगळं चालू आहे.
होय, दुसऱ्या वेताची वेल्या दुसरी वेताची खाली झाल्या.
दुसऱ्या वेताची गाय आणि गाभण खाली आहे आता सध्या, आणि गाभण असल्यासारखं आपल्याला वाटतं एवढी म्हणजे तब्येत त्याची.
हे हायस्ट बावीस लिटर काढलं.
बावीस लिटर काढलाय.
मला गॅरंटी दिली ती एकोणीसची, तुमच्या प्रोडक्टनं बावीस गेली.
हा, अरे बापरे बाप. मग तुम्हाला असं डेअरीला तुम्ही दूध घालताय, बरोबर आहे?
हा, डेअरीला घालतो.
मग तुम्हाला डेअरीवाल्याने काय विचारला का नाही बाबा तुमच्या?
नाही, डेअरीवाले म्हणाला तिथे येणार दूध आणणार शेतकरी असं काय वापरतो म्हणाले.
हा हा,
मी सांगितलं मिरच्या वापरतो असं तसं.
बर. मग काय म्हणतात त्यावर त्यांनी प्रतिक्रिया काय दिली?
मग वापर मग कुठं आहे सांग म्हणले.
हम्म.
मग ते शिंदेवाडीला प्रमोद पाटील म्हणून ते त्यांना यांचं प्रोडक्ट आहे सरांचं.
हा हा
मग ते तिथं पण काही शेतकरी तिथले शेतकरी आरेकमध्ये येतात.
हा हा हा
मग त्यांनी पण सांगितलं की प्रोडक्ट चांगला आहे.
हा हा.
मग काही शेतकऱ्यांनी घेतल्यात.
बर. आता तुम्ही इथं
कसं क- समजेल तसं कळत जातं. मला पण माहिती नव्हती, कोणाचं ऐकूनच माहिती त्या माझा मित्र त्याने तो पहिला असे भाजीपाल्याला वापरत होता प्रॉडक्ट तुमचं.
माहित माहित मग तुम्हाला माहिती कशी मिळाली? हा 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 हा
मग त्याने सांगितलं की हे जनावरांचं पण मिळते.
हा हा
म्हटलं ट्राय करून बघा म्हटलं. मग मला गॅरंटी लागत नव्हती. मग पंचवीस दिवस झालं तरी विश्वास म्हणजे पंधरा वीस दिवस गे- अं, कसं आहे आपलं मिनरल मिक्सचर आठ दिवसात रिझल्ट दाखवत होते.
हा हा, म्हणजे अगोदर विश्वास बसत नव्हता. हा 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 हा.
हे पंधरा वीस दिवस झाले तरी काय दाखवणार
म्हणजे सुरुवातीला तुम्ही वापरायला वीस दिवस काय रिझल्ट दिसत नाही, मग त्यावेळेला तुमची मानसिकता काय झाली?
नाही. मग असंच की गॅरंटी लागणार तर मामूल सर म्हणाले, दम काढ म्हणाले.
हम्म. हा हा हा, म्हणजे अमोल सर तुम्हाला म्हटले दम काढा थोडस, म्हणजे.
मी हा चालतंय, हा तुला थांबायचं असलं तर कर म्हणाले.
हा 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 हा, बर बर.
आयुर्वेदिक आहे शेवटी, करणार तर मुळात न करणार.
मग रिझल्ट तुम्हाला किती दिवसानंतर मिळायला चालू झाले?
तरी पण तीस तेहतीस दिवस झाले मग रिझल्ट आला.
म्हणजे तेहतीस दिवस तुम्ही दम काढला हे पण महत्वाचं आहे, कारण सगळ्यात महत्वाचं शेतकरी पण दम काढत नाही.
होय,
तुम्ही तेहतीस दिवस काढला
बघा म्हटलं सर एवढं सांगायला, सरांना तरी एकदा ऐकून बघा म्हटलं.
म्हणजे सरांच्यावर विश्वास ठेवून तुम्ही केला, तेहतीस दिवस वापरला, त्यानंतर तुम्हाला रिझल्ट जाणवायला लागले.
हम्म. त्यावेळी ती गाभण होती, त्याचं दूध बंद होतं.
हा हा हा
मग ही गाई चालू होती, हिला वापरलेलं पहिला. मग हिच्यावर रिझल्ट आल्यावर तोपर्यंत ही गाई घेतली.
हा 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 हा
मग ही गाई खाली झाली.
दोन्ही गायपेक्षा बघूया.
हा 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 हा,
ही गाय पाहिजे, दोन्ही गाय.
दोन्ही गायाच्या.
या नाद पळायचं दिसते पाडतात.
बर, म्हणजे रिझल्ट मिळाला तुम्हाला नक्की.
रिझल्ट आला हिला.
बरोबर आहे. तुम्ही आता असं करा, आता जे ह्यांना चारा वापरताय सरांनी सांगितल्याप्रमाणे राम.
हिला गाईचं म्हणजे गाई घेतलेली त्यावेळी हिला अठरा लिटर गॅरंटी दिली ती.
हा हा, अरे बापरे, किती गाई पण किती लहान आहे बघा.
हिचं एकवीस लिटर तीनशे दूध काढली.
वाटतंय का असं म्हणजे?
गाई केवढी आहे बघा ही.
पण हे वाटणार का? आता तुम्ही हे सांगायला एकवीस लिटर दूध दिले, हे पटेल का शेतकऱ्यांना? पटेल का?
पटणारच नाही, नाही हो? म्हणजे एवढं आपलातून आपल्याला एस टी वैदिकचे मिल्क चार्जरचे, कॅटल मिल्क चार्जरचे रिझल्ट दिसतात.
हां, रिझल्ट चांगले.
आता सर म्हणतात, राम सर आपणाला की ह्यांना
हां, ते राम सरांचं म्हणजे मला पहिला म्हणजे माहीत नव्हतं. इकडे अमोल सरांना भेटण्या अगोदर साहेब म्हणले की पहिला यूट्यूबला राम सरांचे व्हिडिओ बघ, आपल्या भागातले पण मिरज सांगली ह्या भागातले शेतकऱ्यांचे व्हिडिओ व्हिडिओ बघ, तुला पटलं तर करूया, म्हणजे तुझी इच्छा म्हणते.
हम्म. हा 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 हम्म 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 हम्म. हा बर हा
बघितलं, बरं वाटलं, मग म्हटलं चला सरांना तर गाठ पडूया कसं काय.
बरोबर आहे. आता तुम्ही एक काम करा, त्यांना जे चारा वापरताय, केमिकलचा वापरताय, तुम्हाला अजून याच्यापेक्षा आपला तो रिझल्ट मिळते. आता एकवीस पर्यंत गेल्या, पुढल्या वेळेला पंचवीस लिटर पर्यंत जाईल गाय. कंटिन्यू वापरायचं. दुसरं यासाठी काय करायचं, जे तुम्ही वैदिक चारा करणार आहे, चारा करण्यासाठी दहा गुंठ्याला कृषी अमृत एक साधारणतः दोन पोती, दोन बॅग आणि न्यूट्री रूट हेल्थ पेस्ट एक एक पॅकेट आणि मायक्रो चार्जर आणि त्याच्यावर सॉईलचं कोटिंग करून टाका.
दोन बॅग.
म्हणजे तुम्ही युरियाला किंवा इतर रसायनाला जे खर्च करताय ते ह्याला खर्च करा आणि तो चारा यांना वापरा. याच्यापेक्षा जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळते, निश्चितच मिळते. हा एक प्रयोग तुम्ही बदल करा, अजूनही तुम्हाला याच्यापेक्षा जबरदस्त रिझल्ट मिळतील. तुम्ही मार्गदर्शन तुम्हाला कोणाला मिळालं? मार्गदर्शन अमोल सर, सर आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मार्गदर्शन अमोल सर, अमोल कोष्टी.
नमस्कार, माझं नाव अमोल कोष्टी.
नमस्ते.
शिपूरमध्ये आपलं ओंकार ॲग्रो म्हणून शेतकरी माहिती केंद्र आहे. आपला नंबर आहे सत्तर वीस पंचावन्न अठ्ठेचाळीस बावन्न.
ओके.